रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट. नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्जत उपविभागात दोन हजार सतराच्या तुलनेत गुन्ह्यांमध्ये झाली घट. उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांनी दिली रायगड मिररला माहिती. कर्जत पोलीस उपविभागात माथेरान, नेरळ आणि कर्जत आदी पोलीस स्टेशनचा समावेश होत असून या तीनही पोलीस स्टेशन अंतर्गत दोन हजार सतराला तीनशे चौऱ्याहत्तर एकूण गुन्हे दाखल होते, तर डिसेंबर दोन हजार अठरापर्यंत एकूण दोनशे सत्तेचाळीस गुन्हे दाखल होते. दोन हजार सतरामध्ये तीनशे चौऱ्याहत्तरपैकी दोनशे सत्तेचाळीस गुन्हे उघड झाले आहेत, तर दोन हजार अठरामधील तीनशे सव्वीसपैकी दोनशे सदतीस गुन्ह्यांची उकल झाली आहे. या गुन्ह्यांमध्ये प्रामुख्याने खून, खुनाचा प्रयत्न, सदोष मनुष्यवध, बलात्कार, चेन स्नॅचिंग, जबरी चोरी, घरफोडी, विनयभंग व इतर अनेक प्रकारच्या गुन्ह्यांचा समावेश असून दोन हजार सतरामध्ये दहा बलात्काराचे गुन्हे दाखल होते, ते दहाही उघड झाले असून दोन हजार अठरामध्ये चौदा गुन्हे दाखल होते, ते चौदाही उघड झाले आहेत.
कर्जत उपविभागामध्ये Karjat police station, Neral police station, Matheran police station तीन पोलीस स्टेशनचा समावेश असतो. तर सन दोन हजार सतरामध्ये कर्जत उपविभागामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर गुन्हे दाखल असून दोनशे सत्तेचाळीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत. तसेच दोन हजार अठरामध्ये तीनशे सव्वीस गुन्हे दाखल असून दोनशे सदतीस गुन्हे उघडकीस आले आहेत. दोन हजार सतरापेक्षा दोन हजार अठरामध्ये थोडे गुन्हे कमी दाखल झाले असून आणि उघडकीस जास्त प्रमाण आलेले आहे. कर्जत उप उपविभागामध्ये कर्जत, नेरळ, माथेरान या तीन पोलीस स्टेशनमध्ये मागील वर्षीपेक्षा ह्या दोन हजार सतरापेक्षा दोन हजार अठरामध्ये क्राईम रेट थोडा कमी झालेला आहे. मागील दोन हजार सतरामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर गुन्हे दाखल असून दोनशे सत्तेचाळीस गुन्हे उघड झाले आहे.
दोन हजार सतरापेक्षा दोन हजार अठरामध्ये बलात्काराची संख्या चारने वाढली आहे. दोन हजार सतरामध्ये दरोडाचे एकूण गुन्हा दाखल होता, त्यांचीही उकळ झाली असून दोन हजार अठरामध्ये दोन गुन्हे दाखल असून त्यांचीही उकळ झाली आहे. Bureau report, Raigad Mirror, Karjat.